पहिल्यांदा आदरणीय हिंदूराय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो सगळ्यात महत्वाचं दोन हजार नऊ ला मला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत शिवसेना या चार अक्षरामुळे जाता आलं आणि दोन हजार एकोणीसला देशाच्या लोकसभेत शिवसेना ह्या चार अक्षराच्या जोरावरच त्या ठिकाणी गेलो आणि तिथं गेल्याच्या नंतर जो विश्वास माझ्या भागातल्या मायबाप जनतेनं त्या ठिकाणी माझ्यावर दाखवला होता तो विश्वास मी प्रामाणिकपणे सार्थ करायची भूमिका घेतली मी त्यावेळेसच्या प्रचारातही म्हणत होतो की ओमराजे हा असा खासदार असेल की फक्त निवडणुकीपुरतच मध्यपुरतच किंवा जोपर्यंत निवडणुकीचा तो तिथपर्यंतच दिसणारा आणि नंतर पुन्हा गायब नसणार आहे कायमस्वरूपी अखंडपणे आपल्या संपर्कात राहून आपल्या अडचणी आपल्या व्यथा त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सोडता येईल त्याच्यावर कशा पद्धतीने मार्ग काढता येईल याच्यासाठी अखंड आपल्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे मी तुमच्या सगळ्याच्या सोबत राहील हे जे वचन दिलं होतं ते मी पाच वर्ष अखंडपणे पाळत आलो सगळ्यात महत्वाचं मी माझा पूर्ण वेळ कारण बरीचशी खासदार आमदार मंडळी जर आपण बघितलं तर त्यांच्या कुणाचे पाच कारखाने सात कारखाने दीडशे संस्था कुणाचे बरच काय काय असत आणि एक प्रतिष्ठा म्हणून ही लोक राजकीय जीवनामध्ये असतात मी पूर्णपणे माझा शंभर टक्के वेळ हा सामान्य लोकांसाठीच आहे आणि त्यांच्यासाठीच खर्ची घातल्याच्या नंतर मला वाटतं सामान्य लोक आपल्या हक्काचा एक आवाज आपल्याला अडचण पडल्याच्या नंतर येणारा एक आवाज आहे असं समजून निश्चितपणे कायमस्वरूपी पाठीशी राहत असतात आपल्या माहितीसाठी लोकांचा संपर्क आहे हे माझे कार्यक्षेत्रामध्ये केलेलं महत्वाची कामं सांगा मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असतानाच महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मंजूर झालं नव्हे तर आता त्या ठिकाणी आपल्याकडे असणारा पाण्याचा ज्वलंत प्रश्न म्हणजे एकवीस टी एम सी पाणी आपण जर याच्यामध्ये बघितलं असेल तर धाटणीचा बॅरेज बांधून पंधरा वर्ष झालेत रामदारा तलाव जो तुळजापूरच्या देवीच्या पाठीमागनं आपण बायपासनं जातो त्यावेळेस आपल्या बाजूला दिसतो तो तलाव बांधून सुद्धा पंधरा वर्ष झालेत तो तलाव बांधला याच्यासाठी कि ते पाणी ह्याच्यात आणून टाकायचे दहाटणी बॅरेजचं पाणी पाणी आणून टाकायचे म्हणून पण दुर्दैवानं दहाटणी बॅरेज पासून रामदारा तलावाच्या मधली ज्या कामाला प्राधान्यक्रमात घेणं गरजेचं होतं ते तत्कालीन फडणवीस सरकारनं घेतलेलं नव्हतं त्याला मधली पाईपलाईन त्याच्यातली तत्सम काम ही प्राधान्यक्रमात घेण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये हो जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी जलसंपाद मंत्री असताना मी आणि आमदार कैलास पाटील आम्ही दोघांनी मिळून त्या ठिकाणी ही कामं क्रमात घेतली आणि ह्याच्यासाठी आवश्यक असणारे अठराशे कोटी रुपयाची तरतूद सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी केली ज्याच्यामुळं येणाऱ्या नजीकच्या भविष्यात ते पाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल हे दुसरं काम आपण जर बघितलं असेल तर आपल्या इथं लाईटच्या बाबतीत सगळ्यात मोठी समस्या शेतकऱ्यांची तर आर च्या माध्यमातन तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपयाची कामं ज्याच्या माध्यमातन धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जवळपास चाळीस नवीन सबस्टेशन होणार आहेत अडोतीस ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर होणार आहेत त्याचबरोबर बावीसशे पन्नास जे शेतकरी एक एक ट्रान्सफॉर्मर करण्यासाठी फिरतो असे जिल्हाभरातले बावीसशे पन्नास ट्रान्सफॉर्मर पंधराशे पन्नास जे चे ट्रान्सफॉर्मर आहेत ते शंभरचं करायचं गावठान फिटर सेपरेशन एजी फिटर सेपरेशन एकशे तेरा नवीन लिंक लाईन टाकून नवीन फिडरचं निर्माण मला वाटतं ह्या सगळ्या विद्युत बळकटीकरणाच्या काम झाल्याच्या नंतर पुढच्या दोन वर्षामध्ये शेतकऱ्याला विजेच्या बाबतीत कसलीही अडचण पडणार नाही आणि ही योजना आर डीएसएस आहे अध्यक्ष खासदार आहे आणि मला वाटतं ती मी केलंय ही माझं तिसरं चौथ आलिमकोच्या माध्यमातन अपंग बांधवाला एकोणीसशे बहात्तर मध्ये ही संस्था स्थापन झाली आणि सत्याहत्तर पासून या संस्थेनं त्या ठिकाणी दिव्यांग बांधवाला साहित्य वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला सत्याहत्तर पासून एकोणीस पर्यंत अनेक खासदार झाले पण मला वाटते दोन हजार एकोणीसचं साल उजडाव लागल की माझ्या इथल्या दिव्यांग बांधवाला कानानं कमी ऐकत असेल तर कानानं ऐकायची मशीन असेल तीन चाकी रिक्षा असेल तीन चाकी सायकल असेल इलेक्ट्रिक सायकल असेल त्याचबरोबर व्हीलचेअर असेल त्याचबरोबर अपंग जी लोक डोळ्यानं हे आहेत त्यांच्यासाठी स्मार्टफोन असेल ब्रेल लिपीचं साहित्य शिक्षण घेण्यासाठी असेल कृत्रिम अवयव असतील क्या सारे सारे साड़े चार कुटी आपन या साऱ्याच्या साऱ्या गोष्टी जवळपास साडेचार कोटी रुपयाचं साहित्य आपण ह्या धाराशिव लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये आलिमकोच्या माध्यमातून ती योजना राबून या ठिकाणी आपल्या सामान्य लोकांना दिव्यांग लोकांना ते वाटू शकलो त्याचबरोबर आपण जर बघितलं सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वे मार्ग दोन हजार चौदाला घोषणा झाली होती पण चौदा ते एकोणीस नरेंद्र मोदींचं सरकार असताना देखील एक गुंट्याच्या अधिग्रहण त्या ठिकाणी झालं नव्हतं एकोणीस ते चोवीस माझ्या खासदारकीच्या ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये या जमिनीच्या अधिग्रहणाला गती आली याचं टेंडर त्या ठिकाणी फ्लॅश करण्यात आलं त्याचबरोबर धाराशिव चरे रेल्वे स्टेशन आहे त्याचं आधुनिकरण असेल ह्या गोष्टी असतील त्याचबरोबर अनेक गाड्यांना जे स्टॉप आवश्यक होते त्याच्यामध्ये तुमची पनवेल नांदेड जी गाडी आहे तिला बारशेमध्ये स्टॉपेज असेल तर रेल्वेचे जिथं जिथं म्हणून काही अडचण असतील म्हणजे आपल्या स्टेशनवर तर साधे कोच इंडिकेटर सुद्धा नव्हते मला वाटतं ह्या साऱ्या गोष्टी मी माझ्या खासदारकीच्या कार्यकाळामध्ये मा केल्या सुरत चेन्नई सारखा महत्वाकांक्षी ग्रीनफिल्ड हायवे त्या ठिकाणी आपल्या भागात त्याच्यासाठी आवश्यक असणारी भूसंपादनाची प्रक्रिया आणि अनेक जे महामार्ग आहेत तुमचं अक्कलकोटचा अक्कलकोट तुळजापूर असेल त्याचबरोबर नळदुर्ग तुळजापूर रस्ता असेल ह्याच्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी ही काम हाती घेतलेली आहेत ती प्रगती पथावर हो आहेत पण मी ही कामं का सांगत नाही कारण शेवटी ही कामं करणं हे माझं कर्तव्य आहे आणि हे काय तेराशे तीन कोटी असतील किंवा जो काही निधी आहे तो अनेक लोकप्रतिनिधीचा अशी भावना आहे की जणू आपण आपल्या वडील जमीन विकूनच हे निधी आणतोय काय की पण मला त्यांना स्पष्टपणे सांगायचंय की हे जे पैसे आहेत ते सामान्य लोकांच्या जीएसटीच्या माध्यमातन टॅक्सच्या माध्यमातन जनतेकडनं टॅक्सच्या रूपानं गोळा केलेला पैसा जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैसा जनतेच्या कामासाठी जर आपण खर्च कर ते ते करत असू तर त्याच्यात आपण मला वाटतं कर्तव्याची भावना ठेवली पाहिजे उपकाराची कारण आमदार असेल खासदार असेल मुख्यमंत्री असेल पंतप्रधान असेल हा सगळा पैसा हा लोकांसाठी आहे लोकांच्या माध्यमातन गोळा केलेला आहे लोकांच्या माध्यमातन जमा झालेला आहे आणि तो आपण लोकांसाठी खर्च करतोय मला वाटतं ही भूमिका मी स्वीकारलेली आहे म्हणून ह्या कामाचा जास्त वापो करत नव्हतो पण त्यांचा बहुतेक गैरसमज झाला त्यांनी प्रश्न विचारलं बरं झालं मलाही संधी मिळाली आणि माझ्या कामाचं आकलन सामान्य लोक करतील मी जर सामान्य माणसाची एखाद्या शेतकऱ्याची गाय आजारी पडल्याच्या नंतर तिथं डॉक्टरला पोहोचवणं जर माझं महत्वाचं काम आहे समजत असेल तर ह्या जिल्ह्यात लोकांच्या भवितव्यावर जी गोष्टी केंद्र सरकार राज्य सरकारकडनं आल्याच्या नंतर दूरगामी परिणाम करणार आहेत त्याच्या बाबतीत मी दुर्लक्ष करायचं काही एक कारण नाही मी तिथं सुद्धा अतिशय ताकदीनं आणि मेहनतीनं त्या ठिकाणी काम करतोय एवढंच आपल्या सांगायचं सांगायचंय आणि लोकांना जर मी आपला असं वाटत असेल लोकांना जर वाटत असेल की मी पाच वर्ष अखंडपणे प्रामाणिकपणे त्यांच्या बरोबर राहिलोय त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांच्या संकटाच्या काळात प्रत्येक हाकेला होऊ द्यायचं काम केलंय तर निश्चितपणे लोक माझ्या पाठीशी राहतील